मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासंदर्भात पत्रकार परिषद घेतली तेव्हा त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले. मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे अशी आग्रही भूमिका मनोज जरांगे यांनी मांडली. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. जालन्यातील आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी मनातील भीती बोलून दाखवली. आंतरवलीतून मला हलू देत नाहीत, मी तिथे आंदोलन करतो. कुणी मला मारून टाकीन म्हणतो, कुणी गोळ्या घालीन म्हणतो. सरकार, पोलीस मराठ्यांच्या विरोधात आहेत. सरकार आणि पोलिसांना वाटतं की घातपात झाला पाहिजे. दुसऱ्यांचं झालं तर तातडीने कारवाई करून संरक्षण देतात, मात्र आम्हाला मारून टाकू द्या, आमच्याकडे लक्ष देत नाहीत. पण मी भीत नाही, समोर ये, लचका दाखवतो. आमचे लई हाल आहेत, मराठ्यांचे वेगळे हाल आहेत, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. कॅबिनेट बैठक आहे का नाही माहिती नाही, प्रत्येक वेळी शंका घेऊ नये. आपली तारीख 13 आहे. समाजाला दिलेला शब्द सरकारने पाळावा. ओबीसी मराठा वादाशी काय संबंध? ओबीसी आरक्षण असून ते रडत आहेत. आम्हाला आरक्षण नाही, त्यामुळे चौपट लढतील. आमचे लोक आता आपापसातील भांडणं मिटवून एक होतील. मिळू नये म्हणून एक झालेत, आम्हाला मिळावं म्हणून एक होणार. मराठ्यांच्या नेत्यांना उघडे डोळे घेऊन बघता का? मदत करणार नाही, आमदार खासदारांना उघडे पाडणार आहे, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.